बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे माननीय काँम्रेड कल्लाप्पण्णा होर्तिकर यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त उमदी येथे ज्येष्ठ नागरिकांचे नव्वद वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ लोकांचा सत्कार होर्तिकर युथ फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. त्यावेळी सत्कार मूर्ती रायप्पा सुरगोंड, सिद्धांना वागदरी, शंकर सातपुते, नौशाद शेख, आप्पाराय माळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार सुप्रसिद्ध डॉक्टर प्रथम M B B S doctor माननीय डी एस मिरजकर यांच्या शुभ हस्ते होर्तिकर युथ फाउंडेशनच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्वोदय शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय रेवप्पा लोणी, त्याचबरोबर सुसलाद गावचे बाबूगौडा पाटील, त्याचबरोबर संस्थेचे चेअरमन माननीय महादेवप्पांना होर्ती, सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव एस के होर्तीकर, सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पन्ना होर्तीकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या आरोग्याची तपासणी देखील या ठिकाणी करण्यात आली.